मित्रांनो, पुण्याच्या अराई टेकडीवर अल्पवयीन मुलींनी नशा केल्याचा आरोप अभिनेते रमेश परदेशी यांनी केला होता. हे आरोप करताना रमेश परदेशी यांनी फेसबुक लाईव्ह केले होते. पण हेच फेसबुक लाईव्ह रमेश परदेशी यांच्यासाठी अडचणीचे ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या मुली अल्पवयीन आहेत, पण तरीही त्यांचा चेहरा ब्लर न करता रमेश परदेशी यांनी व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. या प्रकरणी रमेश परदेशी यांच्या विरोधात महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. मित्रांनो, रमेश परदेशी यांनी रविवारी फेसबुकवरून हा व्हिडिओ शेअर केला होता. यात एक तरुणी नशेत बडबड करत आहे तर दुसरी मुलगी बेशुद्ध पडली आहे, असा दावा रमेश परदेशी यांनी केला होता. टेकडीवर वॉकसाठी आलेलो असताना आम्हाला या मुली दिसल्या, त्यांना आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे, असं रमेश परदेशी यांनी लाईव्हमध्ये सांगितले होते. मित्रांनो, रमेश परदेशी यांच्या विरोधात नेहा पुरव यांनी महिला आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. तसेच या मुलींनी ड्रग्ज घेतले नव्हते तर पोटात अन्न नसताना बियर प्यायल्यामुळे नशेत असल्याचं पोलिसांनी आपल्याला सांगितल्याचेही नेहा पुरव म्हणाल्या आहेत. एक महिला म्हणून आणि एका तरुण मुलीची आई म्हणून मी या प्रकाराने खूपच अस्वस्थ झाले आहे. पुण्यात दोन मुली नशेच्या अंमलाखाली सो कॉल्ड संस्कृती रक्षकांना आढळून आल्या. सगळ्यात आधी त्या मुलींनी जे केले ते अत्यंत चुकीचे आहे, त्याबद्दल त्यांना माफ करताच येणार नाही. पण या मुलींचे वय आणि त्यांची पुढची करिअर, पुढील आयुष्य बघता हा व्हिडिओ व्हायरल करणे किती योग्य होते. मित्रांनो, त्यांचे चेहरे न दाखवता स्वतःच्या समाजसेवेचा डांगोरा पिटता आला नसता का? या प्रकारात मुलींचे फोटो दाखवणे हा गुन्हा आहे. या मुलींच्या पालकांना सांगून किंवा या मुलींचे काउन्सिलिंग करून योग्य मार्ग निवडता आला नसता का, असा सवाल नेहा पुरव यांनी विचारला आहे. मित्रांनो, पुढे नेहा पुरव म्हणाल्या की मी या प्रकरणानंतर पुण्याच्या कोथरूड पोलीस स्टेशन मधून पत्रकार म्हणून माहिती घेतली, तेव्हा या मुली बियर प्यायल्या होत्या आणि पोटात अन्न नसल्याने त्यांना नशा आल्याचे पोलिसांनी सांगितले. या मुलींनी ड्रग्ज घेतले नव्हते. पुन्हा सांगते, मी मुलींना पाठीशी घालत नाही, पण अशा प्रकारे व्हिडिओ व्हायरल करण्याला माझा आक्षेप आहे. मी महिला आयोगाकडे एक महिला म्हणून तक्रार नोंदवली आहे, असं नेहा पुरव यांनी सांगितलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.